तर मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं तुम्हाला की नंतर मी गावावरचं घर तुम्हाला असं दाखवणार आहे. तर गावी मी आता आली आहे इथं. तर चला आपण बघू कसं वातावरण आहे मस्त. तर रानामध्ये असंच वातावरण असतंय हिरवंगार. इथून साईडनं ब बागा वगैरे आहेत द्राक्षाच्या. आणि हे असं बांधकाम म्हणजे गावावर कशी साधी घरं असतात. पहिलं लग्न लग्न झालं त्यावेळी तो खूपच लहान म्हणजे असं एकदमच साधं घर होतं. त्यातल्यात जरा सुधारणा केलेले. तर मी दमून गेलते, त्यामुळे म्हटलं आता जरा पाच मिनटं थोडंसं बसावं म्हणून इथं बसले. तर पहिल्या अशा घराला आमच्या खिडक्या वगैरे नव्हत्या आणि रानात घर असल्यामुळं नाही आमचं सासरे म्हणले की खिडक्या वगैरे लावायच्या नाहीत, म्हणून आम्ही बिन खिडक्याचंच घर घर बांधलेलं होतं. तर आता मुलांनी काय केलं, खिडक्या वगैरे अशा लावल्यात, म्हणजे घराची सुधारणा केलेली आहे बऱ्यापैकी. चौकट वगैरे पाडले आहेत आणि थोडंसं घर मोठं पण केलेलं आहे त्यांनी. पहिलं संडास बाथरूम नव्हतं, ते पण असं बांधून घेतलेलं आहे. बघू शकता असं चालूच आहे अजून बांधकाम असं घराचं. घराच्या बाहेरची एंट्री अशी आहे. तर मिस्टर आमच्या अशी इथं बसलेत आत्ता येऊन. आणि इथं आपल्याला देशी गाई वगैरे जनावर करण्यासाठी पोराने काय केलं, शेड पण मारलेलं आहे. आणि इथं जुनं घर आहे बरं का हे, सासू सासरे आमचे राहिले होते. लग्न होऊन गेल्यानंतर आम्ही त्या घरात राहायला होतो. एकदम साधं घर होतं आणि परिस्थिती पण एकदम अशी गरीबच होती. आणि इथं दारात पण असं चिंचेचं झाड आहे, भरपूर असा चिंचा लागल्यात बघू शकताय अशा, आणि एकदम पिकलेले आहेत बरं का. आणि खाली जाण्यासाठी इथून खाली उतरलं की आमचं शेत आहे. शेतामध्ये असं जनावरांना हत्तीघास वगैरे लावला आहे. तिथं आम्ही राहायला नसल्यामुळं भाजी वगैरे काय अशी लावलेली नाही, फक्त जनावरांना हत्तीघास लावलेला आहे. तर बघू शकताय असं कसं झालं माहिती आहे, गवत वगैरे वाळून गेलेलं आहे. गवत वगैरे भरपूर असं साईडनं उगवलेलं असतंय. आणि इथं पायऱ्या पण आहेत, वरून खाली उतरायला पायऱ्या आहेत. म्हणजे घर असं उंचावर आहे आणि शेत असं खाली आहे, त्यामुळे उतरून खाली जायला लागते. खाली गेल्यानंतर हत्ती सगळं असा लावलेला आहे बघा, पूर्ण असा हत्तीघास हिरवागार झालेला आहे. आणि इथं आमच्या साईडला पाण्याचे बोर पण आहे, पाणी भरपूर आहे असं शेताला सोडण्यासाठी. इथं जांभळीचं झाड आहे, भरपूर असे झाड आहेत बरं का. परिसर असा हिरवागार आहे सगळ्यांचा. आता ही जुनी गवत आहेत ती वाळलेली आहेत, त्यामुळे जरा वाळल्यासारखं दिसतं वाटतंय आपणाला. हे इथं गवतं वाळलेलीच आहेत खूप. आता इथं समोरच आमची बोर आहे, बघू शकताय, असं गवतातमध्येच आहे बरं का. ते इथं बोर आहे आणि तेच पाणी असं घरापर्यंत पाईप जोडून नेलेले. आणि पहिल्यांदाच आमच्या मुलांनी बोर पाडली आणि पाणी भरपूर असं लागलेलं आहे. पाणी भरपूर आहे, किती पण पाजा रानात पाणी.
तर आता म्हटलं फिरावं जरा भरपूर असं रानात. रानात फिरलं म्हणजे जरा हे पण होतं आहे, म्हणजे आपल्या शरीराची पण हालचाल होते आणि अंग पण हलकवून जाते, व्यायाम पण होतो आहे शरीराला.
ठीक आहे.
म्हणून आमच्या दोघीचं चाललं आहे असं फिरायचं. तर हा आता हत्ती कसा आहे आमच्या शेतातला, असा हिरवागार झाला आहे, बघू शकताय. पहिला पहिला हत्ती का जरा मोठा झाला होता, तो कापलाय ना, त्यामुळे आता नंतर दुसरा फुटून आलाय. साईडला अशी हिरवीगार झाडं पण आहेत. तर चिंचा तर एवढा लागलेत, भरपूर अशा चिंचा लागलेत पिकलेल्या. तर अमृता लागल्या चिंचा तोडायला, म्हटलं घे जरा तोडून. आपणाला कारल्याची भाजी वगैरे बनवली तर त्यामध्ये आपणाला क चिंच लागतेच घालायला, त्यामुळे चिंचा तोडून असा आम्ही गोळा बनवून आता ठेवणार आहे.
आपल्या दारातलं
आणि मी लग्न होऊन ज्यावेळेला गेले ना, एकदम असं जास्त म्हणजे वाहनं वगैरे पण नव्हते, असे रानातच घर आहेत लांबपर्यंत. आणि इथं असं समोर आमचं घर आहे, बघू शकता. आणि तिथं शेड पण मारले, अजून जनावर वगैरे काही नाहीत त्यात केलेली, पण ते करायचे आहेत, त्यामुळे शेड मारून घेतलेला आहे. आणि तिथं समोर आमच्या चुलत दिराचंच घर आहे. रानातच आहेत, असे लांब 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 घरं आहेत, अशी जवळ नाहीत घरं. याच्या बागा वगैरे आहेत, बघू शकता. आणि रानात गेला असं छान वाटतंय, खरं फ्रेश वातावरण मस्त वाटतंय. आणि काल आमच्या गाडीचा वाढदिवस असल्यामुळं गाडीचं पूजन पण केलेलं आहे आम्ही. आणि असं घर आहे बघा, मस्तपैकी साधंच आहे पण छान आहे. किचन आहे बघा हे आमचं. तर यामध्ये माझी पहिली चूल पण होती, बघू शकताय, चूल केलेली आहे मी. आणि किचन कट्टा पण छोटासाच आहे, आता मोठा करायचा आहे जरा, हे सगळं काढून टाकायचं आहे चूल वगैरे. पहिलं कसं आपल्या परिस्थिती मापानं आपणाला वागायला लागते. आपल्या घरात जरी एखादा नोकर वर्ग असला, नोकरी करत जरी असला तरी एकटा माणूस सगळं काही बघू शकत नाही, त्यामुळे आपल्याला त्या परिस्थिती मापानंच वागावं लागतं. तर हा हॉल आहे, मोठाच आहे असा लांबडा हॉल. खिडक्या वगैरे आता मोठ्या बसवल्या त्याला. आता आता रंग कलर वगैरे दिल्यानंतर आता पुन्हा एकदा आपल्या घराची एंट्री होईल, नंतर मस्तपैकी मग घर दाखवेन मी.
फोटो काय कुठला दाखवणार व्हिडिओ?
बाहेर पण असं वातावरण मोकळं एकदम. अजून दारात झाडं वगैरे काही नाहीत. आता तिथं राहायला गेलं ना मग आम्ही दारात झाडं वगैरे लावणार आहे. अंगण असं भरपूर असं मोठं आहे, झाडं वगैरे लावायला आहे, बघू शकता. असं पूर्ण दारात असं मोकळं आहे. आणि असं सगळं पाठीमागं माळ असल्यामुळे नाही सगळं ते गवत वाळून गेलेलं आहे. आता जिथं बागा वगैरे म्हणजे जनावरांना काय तर वैरण वगैरे लावलं तिथंच तेवढं हिरवं दिसतंय आपल्याला, आता बाकी सगळं वाळलेलं आहे. डोंगर.